पुरण पोलीस स्टेशनच्या हाती पागोटे गाव आहे त्या पागोटे गावात राजकुमार राम शिरोमणी साहू वय पस्तीस वर्ष धंदा हा चालक होता ट्रक चालक हा राहायला मराठी शाळेच्या पाठीमागे घर क्रमांक एकशे सदुतीस येथे तो राहिला होता तो त्याची पत्नी आणि त्याची एक लहान मुलगी होती लहान मुलीचं वय सात वर्ष होत तिचं नाव मी तुम्हाला काही सांगत नाही ठीक आहे त्याला त्याच्या पत्नीचे काही बाहेर व्यक्तीशी संबंध आहेत असा संशय होता व ह्या संशयाच्या कारणाने त्याने पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजेच्या पूर्वी रात्रीच्या वेळेस बायको झोपलेली असताना तिचा गळा दाबला तिच्या अंगावर रॉकेट टाकून तिला जाळ आणि तो त्याची लहान मुलीला घेऊन तो निघून गेला होता सकाळी वास आल्याने बायकच्या लोकांनी ते दरवाजा उघडा उघडाच होता तो व्यवस्थित उघडला आणि बघितला तर त्या जळालेल्या बाईचं प्रेम तिथे पडलेलं होतं पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलं तात्काळ पोलीस जागेवर गेली आम्ही सगळी पाहणी केली चौकशी केली त्यानंतर त्याला तात्काळ शोधण्यात आलं तो आणि त्याची मुलगी उलवे येथे बाहेरगावी निघून जाण्याच्या उद्देशाने गेलेले होते तिथे त्याला तात्काळ आम्ही ताब्यात घेतलं चौकशी केली आणि लहान मुलीकडे व्यवस्थित चौकशी करताना कळाव्या तर तिच्या वडिलांनीच हे कृत्य केलेलं आहे त्याप्रमाणे उरण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलाय एकशे तीन कंसा एक त्याची आरोप तपास चालू है अजुन का दाखल नहीं है मूलच रह ग्राम खारा पोस्ट जलवार तालुका बड़े सिमरिया जिल्हा रिवा राज्य मध्य प्रदेश या ठिकाणचा आहे त्याला शकत त्याच्या बायकोच कोणाबरोबर काही बाहेर अफेअर आहे या कारणास्तव त्याने सदरचा प्रकार केलेला आहे